केंद्रप्रमुख परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण विभाग स्तरावर स्पर्धा परीक्षेद्वारे केंद्रप्रमुख भरती आणि त्या संदर्भातले सर्व नियम या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम ही परीक्षा किती तारखेला होणार आहे, या परीक्षेची तयारी करत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण किती जागा उपलब्ध आहेत, विभाग स्तरावरची ही परीक्षा असल्यामुळे विभाग स्तरावर या परीक्षेचं आयोजन आहे आणि आपली नियुक्ती आपल्या जिल्ह्यामध्ये होणार असल्यामुळं आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण जागा किती या ठिकाणी असणार आहेत, अशा सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. हा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, कारण प्रत्येक कन्सेप्टवर या ठिकाणी बारकाईने विश्लेषण या ठिकाणी दिसून येईल. परीक्षेचं माध्यम, परीक्षेचा कालावधी, परीक्षेसाठी कोणता अभ्यासक्रम आहे, या परीक्षेसाठी कोण पात्र असणार आहे, फॉर्म भरत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, अशा सर्व बाबी म्हणजे स्वयंघोषणापत्र असेल किंवा फोटो असेल, अपलोड कसा करायचा असेल, किती साईज असणार आहे, अशा सर्व बारकाईनं या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. परीक्षेची फी काय असणार आहे, त्याचबरोबर दोन हजार तेवीसमध्ये ज्यांनी केंद्रप्रमुख भरतीसाठी फॉर्म भरले होते त्यांनी पुन्हा नव्यानं फॉर्म भरायचे आहेत का, किंवा त्यांना जे काही शैक्षणिक पात्रता त्यांची वाढली असेल, शाळेमध्ये काही बदल झाला असेल, असे सर्व चेंजेस तुम्हाला करण्याची संधी किती तारखेपासून सुरू होणार आहे आणि नवीन फ्रेश फॉर्म भरण्यासाठी किती तारखेपासून सुरुवात होणार आहे, त्याची शुल्क काय असणार आहेत, याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहूयात लगेच. या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांची एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीची या ठिकाणी ही जाहिरात आहे. यामध्ये समूह साधन म्हणजेच केंद्र समन्वयक, आता केंद्र प्रमुख याचं जे नाव आहे ते समूह साधन केंद्र समन्वयक असं या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. आणि मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस यामध्ये आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसचं आयोजन ऑनलाईन पद्धतीने, म्हणजे आपली ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे, समजून घ्या, लक्षात ठेवा. आणि माहे डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये करण्यात आलेले असून या परीक्षेसंदर्भातील प्रसिद्धी निवेदन यासोबत या ठिकाणी जोडलेलं आहे. त्याचबरोबर आता हे नेमकं निवेदन काय असणार आहे किंवा याचं नेमकं प्रसिद्धी निवेदन काय आहे हे या ठिकाणी समजून घेऊयात. तर पहा, प्रसिद्धी निवेदन असं आहे, समूह साधन केंद्र समन्वय केंद्र प्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाच्या शासनपत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार बावीस प्रक्र एक्क्याऐंशी टी एन टी एक दिनांक पंधरा नऊ दोन हजार बावीस व शासन निर्णय एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा परिषदमधील कार्यान्वित कार्यरत प्राथमिक शिक्षकांना केंद्रप्रमुख पदावर विभागीय स्पर्धा परीक्षा द्वारे नियुक्ती देण्यासाठी समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख विभागीय म स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस याचं ऑनलाईन पद्धतीने म्हणजे ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा एक बारा दोन हजार पंचवीस ते पाच बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच एक डिसेंबर ते पाच डिसेंबर या दरम्यान होणार आहे. म्हणजे हा पाच दिवसाचा कालावधी आहे. या संदर्भात परीक्षेच्या जे काही अधिसूचना आहेत, वेळापत्रक आहे किंवा ऑनलाईन आवेदन पत्र याबाबतची माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W W M S C E Pune dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. आणि नेमकं आता यापुढे जर आपण पाहिलं तर समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस, तर याचं नाव आहे समूह साधन केंद्र समन्वयक म्हणजेच केंद्रप्रमुख. वेतन श्रेणी आहे एस पंधरा, ग्रेड एक्केचाळीस आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे आणि पदसंख्या आहे दोन हजार चारशे दहा. म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याची एकत्रित पदसंख्या या ठिकाणी आपल्या लक्षात येईल. यामध्ये पहिला विभाग आहे मुंबई. मुंबईमध्ये ठाणे, पालघर आणि रायगड या तीन जिल्ह्यामध्ये एकूण ठाण्यामध्ये एक्कावन्न पदं या ठिकाणी दिलेली आहेत, पालघरमध्ये सत पंच्याहत्तर आणि रायगडमध्ये एकशे चौदा. यापैकी उर्दू माध्यम जर पाहिलं तर ठाण्यामध्ये निरंक आहे, पालघरमध्ये निरंक आहे आणि रायगडमध्ये तीन पदं हे उर्दू माध्यमासाठी निश्चित केलेली आहेत. त्याचबरोबर दिव्यांग व्यक्तीसाठी जर पाहिलं तर ठाण्यामध्ये दोन जागा आहेत, एक अल्पदृष्टी आणि दुसरी आहे कर्णबधीर एक. त्यानंतर पालघरमध्ये अंध, कर्णबधीर आणि अस्थिव्यंग किंवा इतर प्रकार असे तीन जागा आहेत. त्याचबरोबर रायगडमध्ये जर पाहिलं अंधसाठी दोन, कर्णबधीर एक, त्यानंतर अस्थिव्यंग एक आणि इतर दिव्यांग प्रकारामध्ये एक. या पद्धतीने हे मुंबई विभागातील या ठिकाणी आपल्याला जागा लक्षात येतील, एकूण रिक्त पदं. त्यानंतर पुणे विभागामध्ये जर पाहिलं तर आपण पुण्यामध्ये एकूण एकशे एक्कावन्न या ठिकाणी केंद्रप्रमुख पदसंख्या आहे. यामध्ये उर्दू माध्यमासाठी एक, अंध दोन, कर्णबधीर दोन, अस्थिव्यंग एक आणि दिव्यांग इतर प्रकारामध्ये एक असे एकूण सहा जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
सोलापूर जिल्हा नव्याण्णव जागा आहेत. उर्दू माध्यमासाठी निरंक आहे, अंध एक, कर्णबधीर एक, त्यानंतर अस्थिव्यंग एक आणि दिव्यांग प्रकार इतरमध्ये एक. त्यानंतर पुण्यामध्येच पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यानगर, यामध्ये एकशे तेवीस जागा आहेत आणि यामध्ये उर्दू माध्यमासाठी तीन, अंध किंवा अल्पदृष्टी दोन, कर्णबधिरता एक, त्यानंतर अस्थिव्यंग एक आणि दिव्यांग प्रकार इतरमध्ये एक. त्यानंतर कोल्हापूर विभागामध्ये जर पाहिलं आपण तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंच्याऐंशी जागा आहेत, त्यामध्ये एक जागा आहे ही उर्दू माध्यमासाठी, अल्पदृष्टी एक, कर्णबधिरता एक, त्यानंतर अस्थिव्यंगता व इतर प्रकारामध्ये एक आणि दिव्यांग प्रकार ड व ई साठी एक. कोल्हापूरमध्येच पुढील जिल्हा आहे सांगली, सातारा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. तर या ठिकाणी आपण पाहू शकतात सांगलीमध्ये अडुसष्ट जागा आहेत, उर्दू माध्यम निरंक, अल्पदृष्टी एक, कर्णबधिरता एक आणि अस्थिव्यंग एक. साताऱ्यामध्ये एकशे एक एकशे अकरा जागा या ठिकाणी असून उर्दू माध्यम निरंक आहे, अल्पदृष्टी दोन, कर्णबधिरता एक, त्यानंतर अस्थिव्यंग आणि इतर एक आणि दिव्यांग प्रकार एक. पुढे सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमध्ये एकूण बहात्तर जागा आहेत, उर्दू माध्यम निरंक आहे, अल्पदृष्टी एक, कर्णबधिरता एक आणि अस्थिव्यंग आणि इतर प्रकारामध्ये एक. रत्नागिरीमध्ये एकशे पंचवीस जागा आहेत, तर उर्दू माध्यमासाठी एकूण आठ जागा या ठिकाणी रत्नागिरीमध्ये सर्वाधिक तुम्हाला दिसतील. अल्पदृष्टी दोन, कर्णबधिरता एक, त्यानंतर अस्थिव्यंग एक आणि दिव्यांग प्रकार ड व ई एक. पुढील विभाग आहे तो म्हणजे अमरावती. अमरावतीमध्ये एकूण तालुक म्हणजे एकूण जिल्हे आहेत अमरावती, यवतमाळ, वर्धा, अकोला, बुलढाणा आणि वाशिम. तर अमरावतीमध्ये एकोणसत्तर, यवतमाळमध्ये एक्क्याऐंशी, वर्धा त्र्याऐंशी, अकोला बेचाळीस, बुलढाणा पासष्ट आणि वाशिम पस्तीस. यामध्ये अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि अकोला यामध्ये उर्दू माध्यमासाठी निरंक आहे, तर बुलढाण्यामध्ये पाच जागा आहेत आणि वाशिममध्ये एक जागा आहे. पुढे दिव्यांग प्रकारामध्ये प्रत्येक गटामध्ये पहा, अल्पदृष्टी, कर्णबधीर आणि अस्थिव्यंग एक एक जागा आहे. यवतमाळमध्ये मात्र एक जास्तीची जागा आहे. वर्ध्यामध्ये फक्त दोनच जागा आहेत, एक अल्प आणि एक कर्णबधीर. अकोल्यामध्ये पण दोन जागा आहेत दिव्यांगासाठी, एक अल्प आणि एक कर्णबधीर. बुलढाण्यामध्ये एकूण तीन जागा आहेत, अल्प, कर्णबधीर आणि अस्थिव्यंग या पद्धतीनं. तर वाशिममध्ये फक्त दोनच आहेत, अल्प आणि कर्णबधिरता.
यानंतर नागपूर विभागामध्ये जर पाहिलं आपण तर नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर हे एकूण पाच जिल्हे आहेत. तर नागपूरमध्ये अडुसष्ट, गडचिरोली पन्नास, गोंदिया बेचाळीस, भंडारा तीस, चंद्रपूर सहासष्ट आणि उर्दू माध्यम पूर्ण निरंक आहे या विभागामध्ये. बाकी मग अंध, कर्णबधीर आणि अस्थिव्यंग या ठिकाणी आपण पाहू शकतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये बारकाईनं आपल्या लक्षात येईल. पहिली जागा आहे ती अल्पदृष्टीची, दुसरी कर्णबधिरता आणि तिसरी जागा उपलब्ध असेल तर ती अस्थिव्यंगासाठी आहे, हे पण आपल्या लक्षात येईल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर चौसष्ट जागा आहेत, चार उर्दू माध्यमासाठी आहेत आणि दिव्यांगासाठी एकूण तीन जागा. परभणी त्रेचाळीस जागा, त्यामध्ये उर्दू माध्यम निरंक आहे आणि दोन दिव्यांगासाठी आहेत. बीड अठ्ठ्याहत्तर जागा, उर्दू माध्यम निरंक आणि दिव्यांगासाठी एकूण चार जागा आहेत. हिंगोली एकूण चौतीस जागा, उर्दू माध्यम निरंक आणि दिव्यांगासाठी दोन जागा. त्यानंतर जालना एकूण त्रेपन्न जागा, उर्दू माध्यमासाठी दोन आणि दिव्यांगासाठी एकूण तीन जागा आहेत. नाशिक एकूण एकशे बावीस केंद्रप्रमुखाची पदं या ठिकाणी रिक्त आहेत. उर्दू माध्यम निरंक आणि दिव्यांगासाठी एकूण पाच जागा या ठिकाणी आहेत. जळगावमध्ये एकूण ऐंशी जागा, उर्दू माध्यम सहा आणि दिव्यांगासाठी एकूण चार जागा आहेत. नंदुरबारमध्ये पंचेचाळीस जागा आहेत, निरंक उर्दू माध्यम दिव्यांगासाठी दोन. धुळ्यामध्ये एकूण एक्केचाळीस जागा, एक उर्दू माध्यम आणि दोन दिव्यांगासाठी. लातूरमध्ये पन्नास जागा आहेत, दोन उर्दू माध्यमासाठी आहेत आणि दोन दिव्यांग प्रवर्गासाठी आहेत. धाराशिव एकूण चाळीस जागा आहेत, उर्दू माध्यम निरंक आहे आणि अल्पदृष्टी आणि कर्णबधीर एक एक आहे. नांदेडमध्ये एकूण सत्याऐंशी जागा आहेत, उर्दू माध्यम निरंक आहे आणि दिव्यांगासाठी एकूण चार प्रकार आहेत. म्हणजे थोडक्यात तुम्हाला लक्षात आलं असेल की हे जे प्रत्येक जिल्हा किंवा विभाग वाईज जे जागेचं जे काही विवरण आहे ते अगदी स्पष्ट या ठिकाणी दिलेलं आहे. उपरोक्त पदसंख्येमधील बदल होण्याची शक्यता आहे असं म्हटलेलं आहे. मे बी परीक्षेचा निकाल येईपर्यंत आणखी काही रिक्त पदं जर झाली तर वाढू शकतात, कमी होण्याची शक्यता कमी आहे, हे लक्षात घ्या. तर बाकी या ठिकाणी उर्दू माध्यमाची शाळांची संख्या विचारात घेऊन उर्दू माध्यमासाठी पण या ठिकाणी पदे निश्चित करण्यात आलेली आहेत, त्यामध्ये पण थोडाफार बदल होऊ शकतो. शैक्षणिक अर्हता यामध्ये महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी समजून घेऊयात. फक्त संबंधित जिल्हा परिषदमधील शाळेवर कार्यरत पात्र शिक्षक सदर परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. संबंधित जिल्हा परिषदेव्यतिरिक्त जसे की अन्य जिल्हा परिषद नगर परिषद, नपा, मनपा, खाजगी संस्थांमधील कर्मचारी अर्ज करण्यास पात्र नाहीत. म्हणजे आपण ज्या जिल्ह्यामध्ये काम करतोय त्याच जिल्हा परिषदेसाठी आपण या ठिकाणी नियुक्ती आपली असणार आहे. त्यानंतर जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास उमेदवाराने कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची B A, B com, B S C ही पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे आणि जिल्हा परिषदच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर किमान सहा वर्ष अखंडित सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात येईल. दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी अखंड नियमा नियमित सेवेचा कालावधी विचारात घेण्यात येणार आहे. म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही सेवा आपली गृहीत धरली जाणार आहे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेमध्ये काम कार्यर कार्यरत असेल त्याच जिल्ह्यासाठी निवडीस तो पात्र असणार आहे. म्हणजे जिथं काम करतोय त्याच जिल्ह्यासाठी त्याची निवड होईल किंवा तो पात्र असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे, वेळोवेळी निर्गमित शासन निर्णय व माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार पात्रतेत बदल होऊ शकतो. तसेच माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार वेळोवेळी शासन धोरणे व निर्गमित होणाऱ्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी पात्र होणं गरजेचं आहे. तर या पद्धतीनं आपल्याला हे सर्व माहिती लक्षात आल्यानंतर आता अभ्यासक्रम समजून घेऊयात. अभ्यासक्रमामध्ये जो पहिला पेपर आहे तो म्हणजे बुद्धिमत्ता आणि अभियोग्यता. यामध्ये काय असणार आहे तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभियोग्यता, ज्यामध्ये तार्किक क्षमता, वेग, अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजीमध्ये, त्याचबरोबर भाषिक क्षमता मराठीमध्ये, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व. म्हणजे बुद्धिमत्तेमध्ये जर पाहिलं तर आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान, कूटप्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी हे सर्व घटक असणार आहेत आणि यासाठी शंभर प्रश्न आणि शंभर गुण आहेत. त्यानंतर दुसरा जो पेपर आहे तो म्हणजे शालेय शिक्षणातील नियम, अधिनियम व शैक्षणिक विचार प्रवाह. यामध्ये भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, संबंधित सर्व कायदे, योजना व अद्ययावत शासन निर्णय, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रमुख संस्था, संघटना आणि त्यांचे कार्य, माहिती तंत्रज्ञानाचा वापर, अभ्यासक्रम व मूल्यमापन, अध्ययन अध्यापन पद्धती, माहिती विश्लेषण व मूल्यमापन, विषयनिहाय, त्याचबरोबर आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, विशेष करून इंग्रजी विषयासाठी स्पेशलिस्ट, संप्रेषण कौशल्य जसे की समाज संपर्क माध्यम, असे एकूण हे दोन विभाग आहेत. यामध्ये एकूण दोनशे गुणाचा पेपर असणार आहे.
आणि याच ठिकाणी जर आपण पाहिलं तर डिटेल असा घटक वाईज अभ्यासक्रम दिलेला आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून आपण हे वाचन करू शकतात, कारण प्रत्येक उपघटकामध्ये वर जे आता पेपर सेकंडसाठीचे उपघटक आहेत ते सर्व दिलेले आहेत. तर प्रत्येक कन्सेप्ट या ठिकाणी स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून तुम्हाला हे अभ्यास व्यवस्थित नंतर पाहता येईल. पुढे माहिती विश्लेषण, मूल्यमापन, विषयनिहाय आशय ज्ञान आणि सामान्य ज्ञान, इंग्रजी विषयाचे आशय ज्ञान या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला हे लक्षात येईल. आता आपण निवड प्रक्रियेवर थोडं समजून घेऊयात की निवड प्रक्रिया कशी असणार आहे. तर लेखी परीक्षेमध्ये एकूण गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड करण्यात येईल. जाहिरातीमध्ये नमूद अर्हता पात्रतेविषयक अटी किमान असून किमान अर्हता धारण केलेला केली म्हणून उमेदवार शिफारसीसाठी पात्र असणार नाही. भरती प्रक्रियेदरम्यान अंतिम शिफारस यादी, निवड यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराचे क्रमांकन प्राधान्य क्रमवारी सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय पाच दहा दोन हजार पंधरा शासन पूरपत्रक दिनांक दोन बारा दोन हजार सतरा तसेच शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनानुसार सुनिश्चित करण्यात येईल. म्हणजे जेव्हा निवड यादी फायनल करायची असते त्यावेळेस या जी आरनुसारच त्यांचं फायनलायझेशन होणार आहे. परीक्षेसाठी अर्ज करण्याची पद्धत, तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विहित अर्हता धारण करणारे उमेदवार या ठिकाणी नोंदणी करून म्हणजे ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्यानंतर महत्त्वाचं असं आहे पहा, पूर्वी दोन हजार तेवीसमध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता या परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तथापि अशा उमेदवारांनी शासन अधिसूचना अठरा सात दोन हजार पंचवीसनुसार पात्रतामध्ये झालेल्या सुधारणेरूप सुधारित अर्हतेची नोंद करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी नोंद करायची आहे फक्त, आणि ही नोंद करण्याची सुविधा शेवटच्या दिनांकापर्यंत उपलब्ध असणार आहे. दोन हजार तेवीसमध्ये केंद्रप्रमुख पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. सदर परीक्षेसाठी ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने ईमेलवर अर्ज माहिती सादर केली आहे त्यांनी देखील विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक राहील. तसेच आवेदनपत्रातील समाविष्ट केलेल्या सुधारित मुद्द्याची माहिती भरणे आवश्यक राहील. संबंधिताचे उमेदवाराचे यापूर्वीचे परीक्षेचे शुल्क जमा केले आहे त्यांना सदर शुल्काचा परतावा करण्यात येईल. म्हणजे ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने केलेलं आहे त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी ऑनलाईन करायचं आहे आणि त्यांची फी परत केली जाणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता ऑनलाईन अर्ज करत असताना पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी हे सर्व ज्या ठिकाणी आपण ऑनलाईन फॉर्म भरणार आहे तिथं सर्व डिटेल्स दिलं जातं, त्यामुळे याची जास्त चिंता करू नका. सोबत फोटो, डाव्या हाताचा अंगठा आपल्याला त्या ठिकाणी लिहिून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र या ठिकाणी नमुना दिलेला आहे, या नमुन्यानुसार आपण हे स्क्रीनशॉट पण ठेवू शकतात किंवा ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरणार आहे तिथं पण हे उपलब्ध होऊ शकतं. त्यानंतर स्वहस्तलिखित प्रतिज्ञापत्र या ठिकाणी द्यायचं आहे, म्हणजे स्वतःचं नाव वगैरे सर्व माहिती बरोबर आहे या पद्धतीनं. परीक्षेचं शुल्क आहे सर्व संवर्गातील उमेदवारांना नऊशे पन्नास रुपये आणि दिव्यांग उमेदवार असेल तर आठशे पन्नास रुपये. परीक्षा शुल्क ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल आहे. इतर चार्जेस वगैरे ही जनरल माहिती आहे. आता या ठिकाणी हे एक महत्त्वाचं आहे, याचा एक तुमच्याकडे स्क्रीनशॉट असू द्या. यामध्ये असं सांगितलेलं आहे ऑनलाईन अर्ज करण्याची या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे. दोन हजार तेवीसमध्ये जर आपण फॉर्म भरला असेल तर आठ ऑग आठ ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर या कालावधीमध्ये तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईनमध्ये दुरुस्ती करण्यासाठी या ठिकाणी दिले जाणार आहेत. आणि नवीन उमेदवारासाठी पंचवीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरता येणार आहे. आणि परीक्षा असेल एक डिसेंबर ते पाच डिसेंबर या तारखेस. बाकी सर्वसाधारण या ठिकाणी सूचना आहेत, तुम्हाला जर काही आवश्यकता वाटत असेल तर आपण याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून आपण या ठिकाणी तर ही फक्त विभागीय आहे, प्रमोशनसाठी पदोन्नतीसाठी याचा कुठेही उपयोग होणार नाही. त्याचबरोबर आता प्रवेशपत्रासंदर्भात सूचना आहे, म्हणजे हॉल तिकीट संदर्भामध्ये संकेतस्थळावर लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात येतील, त्याची प्रत परीक्षेपूर्वी आपण डाउनलोड करून घेणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर परीक्षेच्या दिवशी म्हणजे आपण हॉल तिकीट तर सोबत ठेवणारच आहोत, परंतु सोबत आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचं ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड यापैकी एक या ठिकाणी आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. आणि बाकी परीक्षेसाठी काही जनरल सूचना आहेत, म्हणजे सोबत कॅल्क्युलेटर वापरता येणार नाही, डिजिटल वॉच येणार नाही, मोबाईल, कॅमेरा अशा सर्व गोष्टी जनरल आपल्याला माहिती आहेत, तर त्या आपण या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून वाचन करू शकता. तर एकंदरीत आपल्या लक्षात आलं असेल की या परीक्षेच्या दृष्टीने जर आपण आता तयारी करायची ठरवली तर आपणा सर्वात महत्त्वाचं टार्गेट आहे की आपल्याकडे दोन महिने वेळ आहे, म्हणजे साठ दिवस. या साठ दिवसामध्ये तुम्हाला दोनशे गुणांची तयारी करायची आहे. त्यामध्ये पहिला पेपर आहे अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी. जर आपण Genius Maths परिवारासोबत जुडला असाल तर गणित बुद्धिमत्तेचे स्पेशल लाईव्ह क्लास दररोज संध्याकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये सुरू असून आपण हा क्लास आजच जॉईन करू शकता. त्याचबरोबर जो दुसरा पेपर आहे, दुसऱ्या पेपरमधील घटकासाठी प्रत्येक रविवारी दोन तास गेस्ट लेक्चर या ठिकाणी दिलं जातं, जेणेकरून दुसरा पेपर आपल्याला सोपा जावा. परंतु गणित बुद्धिमत्तेचा दररोज एक तास लाईव्ह क्लास, प्रत्येक रविवारी टेस्ट आणि संपूर्ण अभ्यासक्रमावरच्या दहा टेस्ट म्हणजे दोनशे गुणाच्या एकूण दहा परीक्षा आपल्याला देता येतील. तर या परीक्षेसाठी आणि या तयारीसाठी आपण Genius Maths परिवारासोबत किंवा Genius Maths class आजच जॉईन करा. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपण संपर्क करून आपला क्लास निश्चित करू शकता. धन्यवाद. सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. All the best.